Audio Jungle. Audio Jungle.
H M Bharat news channel में आपका स्वागत है। पाथोडे गायधने परिवार का इतिहास। कोराडी को पहले जाखापुर के नाम से जाना जाता था। जाखापुर के राजा झोलन के सात पुत्र थे, लेकिन कन्या रत्न न होने के कारण राजा दुखी रहते थे। उन्होंने यज्ञ, हवन, पूजा, तपस्या करके भगवान को प्रसन्न किया और कन्या रत्न की मांग की। उसके पश्चात आज ही के दिन अर्थात श्री हनुमान जयंती के दिन ही बारह वर्षों के लिए माता ने राजा झोलन के घर जन्म लिया। बारह वर्षों के बाद बरगद के पेड़ के नीचे माता लुप्त होकर स्वयंभू मूर्ति के रूप में प्रकट हुई थी। माता का जन्म पाथोड़े परिवार में हुआ तथा माता की सबसे प्रिय भाभी जी माता रूपाली का मायका गायधने परिवार से था, इसलिए माता पाथोड़े तथा गायधने परिवार की कुल स्वामिनी के रूप में पूजी जाती है। भक्तों की आस्था है कि हिंदू जीवन के स्तंभ धर्म, अर्थ, काम, मोक्ष की सफलता देवी के दर्शन से ही प्राप्त होती है। आश्चर्यचकित करने वाली बात यह है कि माँ जगदम्बा की मूर्ति का रूप हर पहर बदलता रहता है। यह प्रतिमा सुबह बालिका रूप में, दोपहर में यौवन रूप में और रात में प्रौढ़ रूप में दिखाई देती है। तथा पाथोडे गायधने परिवार त्रिपुर पूर्णिमा माता का जन्मोत्सव बड़े ही हर्षोल्लास के साथ भाविक भक्त मनाते हैं।
नमस्कार, H M Bharat news चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण आज आलो आहोत कुराडी जाखापूर नगरीमध्ये. इथं बघूया कुराडीचे दैवत आणि इतिहास, त्यामध्ये पाथोडे गायधने यांचे परिवार तसेच.
भाविकांना माझ्याकडून चैत्र पौर्णिमेच्या शुभेच्छा. माझं नाव आहे शैलेश कृष्णाजी पाथोडे सोनगर आणि आज आपण कोराडी म्हणजेच पूर्व जाखापूर असलेल्या नगरीमध्ये आई जगदंबेचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आज आपण आहोत आणि आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी चैत्र पौर्णिमा म्हणजे त्रिपुर पौर्णिमा उत्सव साजरा केला जातो आणि मुख्यत्वे या मंदिरामध्ये आईचं माहेर कुटुंब मुख्यत्वे करून येतो आणि ही परंपरा खूप वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे. आणि या दिवशी आई जगदंबा सुद्धा खूप हर्षित असतो की तिचा माहेर परिवार तिच्या मंदिरामध्ये आलेला आहे म्हणून. आणि आज तिला माहेरची ओटी, तिला नैवेद्य आणि तिचे जे काही आपण आपल्या मुलीचं करतो माया माहेरांकडून, आईवडील जसं लाड लढीवाड माय मुलीचं करतो त्या पद्धतीने आज देवीचं लाड लढीवाड करण्यासाठी तिचं कुटुंब या मंदिरात आज आलेलं आहे.
तर सर, हे संपूर्ण परिवार म्हटले तर पाथोडेच आहेत का का गायधनी पण आहेत?
नाही, पाथोडे कुटुंबामध्ये आईचा जन्म झालेला आहे आणि आईची जी मोठी भावजई होती रुपाबाई, तिनं जिचा सांभाळपण केला, आईचं सांभाळपण तिनं स्वतः केलं, आईप्रमाणेच त्या भावजाने तिचं सांभाळपण केलं. म्हणून हां, गाय गायधने कुटुंबातील मुलगी आहे ती, पाथोडे कुटुंबात सून म्हणून आली होती.
ते म्हणजे गायधने परिवारातली आहे. तर खरोखर हे इतिहास काय आहे?
इतिहास म्हणजे ह्या नगरामध्ये पूर्वी राजा झोलन पाथोडे नावाचे राजन होता. त्या राजाला एकवीस आपला सात पुत्र आणि एकवीस नातू झाले, पण त्या राजाला कन्यारत्न नव्हते. त्यामुळे राजा नेहमी दुःखी असायचा. शेवटी त्याने एक दिवस रामराज्य इथं असताना रामाची विनवणी करून, ब्रह्माजीची विनवणी करून कन्यारत्न प्राप्त केले. त्याच्या पोटी आई जगदंबा ही महामाया त्याच्या पोटी जन्माला आली. आणि तिचे एक प्रण होते की मी राजा तुझ्या पोटी जन्माला येईन, पण मी फक्त बारा वर्षासाठी तुझ्या कुटुंबात जन्म घेईन. त्यानंतर मी ह्या ठिकाणी आपलं शक्तिपीठ बनवून जगाच्या कल्याणासाठी मी अनंत काळासाठी ह्या मंदिरामध्ये राज्य करेन. म्हणून तसं प्रण करून आई जगदंबा या कुटुंबात जन्माला आले आणि आजही ते वारसा तिचा चालवत आहे.
तर खरोखर इतिहास पाहिलं गेलं तर आई जगदंबा हे आठवे संतान आहे राजा झुलनचे. त्याबद्दल अजून काही माहिती द्याल? आमचे प्रेक्षक बघत आहेत.
ह्या मंदिराचा इतिहास लिखित स्वरूपाचा नाही आहे, पण तथाकथित कहाण्यानुसार जे आमच्या आजोबा पंजोबाकडून जे आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार मी सांगत आहे. आणि अशी मान्यता आहे की आमचे लोक पहिले म्हणायचे की घाट शिडावर अंबिका उभी राहते, शिडेवर राहून वाट भक्ताची पाहते, लेकर बाळ आईच्या सामोरा येते, उचलून कडेवर घेऊन आपल्या राऊळात नेते. म्हणजे ती आजच्या दिवशी आपल्या माहेरच्या कुटुंबासाठी ती ह्या गावच्या वेशीवर जाऊन वाट बघत असते आणि भक्त दिसताच तिला उचलून आपल्या राऊळात घेऊन येते, म्हणजे आपल्या गाभाऱ्यात ती नेते. आणि आजच्या दिवशी ती ओटी धरून पाच दिवस मंदिरामध्ये बसून सर्व भक्तांचे म्हणजे माहेर कुटुंबातले नवस असतील, काही तक असेल, काही नवविवाह, आमच्या कुटुंबामध्ये नवविवाहितांचा वद्यापूजन म्हणून असते. जर ते वद्यापूजन होईपर्यंत त्या नववधूच्या हातचे जे नैवेद्य आहे ते आईला पावत नाही, असे मान्यता आमच्या कुटुंबामध्ये आहे. म्हणून वद्यापूजन हे नवविवाहितांना करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्या नवविवाहिता त्या दाम्पत्याला बरकत मिळते आणि त्यांच्या म्हणजे त्यांना संतती वगैरे सर्व सुखरूप होते.
आईचे जसे तीन स्वरूप बदलत असतात त्याच्याबद्दल काही माहिती आहे का सर?
हां, आई हे दिवसातून तीन स्वरूप बदलते. त्यामध्ये जसं दिवस सूर्य जसं चढत जातो दिवसभर, तस तसं तिचं रूप चढत जातो. सकाळी जसं कोवळं ऊन आईच्या चेहऱ्यावर पडते मुखमंडल, तसं तिचं एकदम निरागस आणि बाल्यरूप तिचं दिसतं. आणि दुपारची ऊन जसे लखलख करते बारा वाजे, तशीच आईचा चेहरा लखलख नववधूसारखा तिचा चेहरा करतो. आणि सांजवेळी तिचा चेहरा हा म्हातारा वृद्धावस्था दिसतो.
तर हे गोष्ट सगळी काही काल्पनिक तर नाही आहे ना?
काल्पनिक नाही आहे. काय मी सांगतो ना, ह्या डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टी आहेत. अगाध तुझी करणी अंबे देखिला डोळा, ल्याली सर्व लेणं आईच्या हार शोभे गळा. ह्या सर्व गोष्टी आम्ही डोळ्यानं पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या गोष्टी आहेत.
H M Bharat news को सब्सक्राइब करें, शेयर करें और दूसरे पार्ट के साथ फिर मिलेंगे. जय हिंद.